कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका येथे माऊली ग्रामीण महिला बिगर शेती पतसंस्थेसमोर एका ट्रेलरने रिक्षाला धडक दिल्याने अपघात घडला. या अपघातात रिक्षामधील वृद्ध महिला किरकोळ जखमी झाली असून सुदैवानं मोठी दुर्घटना टळली आहे. हा अपघात मंगळवारी 5 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडला. ट्रेलरचे स्टीअरिंग अचानक लॉक झाल्यानं चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि समोरून जात असलेल्या रिक्षावर जोरदार धडक बसली. या धडकेत रिक्षाचं मोठं नुकसान झालं असून अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. स्थानिक नागरिकांच्या मदतीने अपघातस्थळी वाहने बाजूला करण्यात आली. संबंधित यंत्रणांनी काही वेळातच घटनास्थळी हजेरी लावून वाहतूक पूर्ववत केली. मुंबई गोवा महामार्गावर अपघातांचं सत्र कायम सुरू असून वारंवार घडणाऱ्या अपघातांमुळे या मार्गावर प्रवास करणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. हे अपघात नेमके कधी थांबणार असा सवाल आता स्थानिक नागरिक उपस्थित करतात.